नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहे फ्लॉवरची भाजी मुलांना डब्यात नेण्यासाठी. तर त्यासाठी साहित्य बघा. तर बघू शकता इथं फ्लॉवर, एक गड्डी फ्लॉवर आहे. हे गरम पाण्यात थोडं कोमट पाण्यात धुवून घेतलं आहे आणि एक पळीभर म्हणजे आपली भाजीची पळी असते ती पळीनं डाळ घेतली होती, ती भिजत ठेवली होती एक तास. चवीनुसार चटणी मीठ, एक कांदा चिरून घेतलाय, टमाटो टमाटो तुम्हाला घालायचं असलं तर घालू शकताय, नाहीतर नाही. कोथिंबीर चिरून, पाच सहा कढीपत्त्याची पानं, जिरं, मोहरी आणि थोडीशी हळद आणि लागेल तेवढं तेल. तर फ्लॉवर भाजी करायला करूया सुरुवात. इथं तेल तापाय ठेवली बघा मी, अंदाजे माझ्या भाजीतली एक पळी आहे ही. तेल तापलंय बघा आता, त्यात मोहरी टाकूया, एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्त्याची पाच सहा पानं, कांदा, तर कांदा बघा इथं लालसर रंगावर भाजून घेऊया. तर अशा पद्धतीनं डब्यासाठी केली की नाही फ्लॉवरची भाजी चवीला लागते आणि मुगाची डाळ वगैरे घातल्यामुळे ते पण मुलांच्या आरोग्यासाठी फायद्याचं आहे. आता कांदा बऱ्यापैकी भाजलाय बघा लाल रंगावर, त्यातच आता टोमॅटो भाजून घेऊया. टोमॅटो तुमच्या मुलांना आवडत असेल तर घाला, नसेल तर घालू नका.
तर ह्या पद्धतीने केलेली मुलांना भाजी खूप आवडते बघा हे. आणि कोणी माझ्या चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा बघा मला. मी पण चॅनलला नवीनच आहे. तर हे टोमॅटो भाजून झाले बघा. तर आता ह्याच्यात फ्लावर टाकूया आणि अर्धा चमचा हळद आणि आता हे बाकीचं साहित्य उरलेलं तेल, चटणी, डाळ वगैरे. आता फ्लावर शिजण्यापुरतं थोडं अर्धीभर वाटी पाणी आणि ह्याला आता झाकून ठेवूया. काही एवढ्या पाण्यात ही भाजी शिजते आता.
आता बारीक गॅस करून ठेवून एक पंधरा वीस मिनिटात ही भाजी शिजते आता. तर बघू शकता इथं झाले आता आपली फ्लॉवरची भाजी.